पत्रकार मित्र हो, बऱ्याच दिवसांनी आपण भेटतो आहोत पत्रकार परिषदेच्या निमित्ताने. तुम्ही सगळे सुखरूप असाल, आनंदी असाल अशी भावना व्यक्त करतो आणि पत्रकार परिषदेला सुरू करतो. राज्यामध्ये सर्वत्र महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका होऊ घातल्या. सुरुवातीला जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुका होतील आणि शेवटी महानगरपालिका जानेवारीपासून सुरू होते. राज्याचं राजकारण आपल्या सर्वांना माहीत आहे. वेगवेगळे दौरे चालू आहेत, बंधूंची भेट होते आहे आणि पत्रकारांना बातम्या मिळत आहेत. पण जी काय टीका होते आहे सरकारवर, तर उद्धव ठाकरेंचा दौरा आहे, त्या दौऱ्यावर त्यांनी जे काय आरोप करतायत, शेतकऱ्यांना अमुक द्यायला पाहिजे, नुकसान भरपाई अमुक करायला पाहिजे वगैरे वगैरे जे बोलतायत, ते मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात काय केलं? अडीच वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणती उपाययोजना, कोणत्या योजना आणल्या ते त्यांनी पहिले सांगाव्या. आता सगळंच अस्तित्व संपलं आहे आणि अस्त्र पण संपत चाललं आहे. संपू नये असं मला वाटतं. मी संजय राऊतबद्दल बोलतोय, त्याला शुभेच्छा देतो, त्याची तब्येत चांगली हो. पण नियतीने जे काय ठरवलं ते चुकत नाही. पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलतायत हे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे. त्यांना माहिती आहे आयुष्यात कधी सत्ता येणार नाही, सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांची टीका जी आहे ही राजकीय दृष्टिकोन आहे. आता उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिकेची निवडणूक निवडणूक आता एवढी वर्ष सत्ता त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केल्यानंतर प्रचार करावा लागतोय आणि जे काय आरोप करतायत, म्हणा तुम्हीच तुमची सत्ता होती तेव्हा मुंबईचं काय केलं, मुंबई शहराचा कायापालट काय केलं आणि आत्ता काय होतोय हे जरा पाहावं असं मला वाटतं. राज्यातलं सरकार तीन पक्षाचं आहे आणि अतिशय सलोख्याने सत्ता महाराष्ट्राची चालली असताना हे विघ्न निर्माण करण्याचं काम, राजकीय आपलं अस्तित्व तयार करण्याचं काम ही मंडळी करतायत असं मी म्हणेन. निवडणुकीमध्ये या निवडणुका जिल्ह्यातही आहेत, तर या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे. उद्या मीटिंग होतील, पदाधिकारी येतील, मीटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील. पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा, ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर, असा माझा विश्वास वाटतो. आणि त्यामुळे काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये जे काय राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवताय देत आहेत, मी त्यांना एवढंच सांगेन, एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही. इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही आहे. मी गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं. तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली, कार्यकर्त्यांनी साथ दिली. आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या. सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल. आता आपल्याला या संबंधी काही विचारायचं असेल कोणत्याही बाबतीमध्ये तर आपण विचारावं.
साहेब, अं, पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुदुर्गातली ज्या निवडणुका आहेत ते स्वबळावरती लढवणार भाजप.
पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे ना, पक्ष आहे
तसं रवींद्र चव्हाण देखील या केलं सिंधुदुर्ग.
नाही. रवींद्र चव्हाण नारायण राणे पा खासदार आहे. माझं मत असं यांनी व्हावं असं आहे.
माझं मत असं आहे, कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत. विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी, कोणाला वाटतं म्हणून नाही, वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार, दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल, आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने. आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी. लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे, खासदार आमदारांची काय इच्छा आहे ती जरा विचारावी. <clears throat>
राणेसाहेब, महायुती म्हणून सर्व निवडणुका व्हाव्यात असं तुमचं मत असताना कणकवली शहर नगरपंचायतीची निवडणूक होऊ घातली आहे. कणकवली शहरामध्ये भाजपकडून सध्या समीर नलावडे यांचं नाव चर्चेत आहे, तर संभाव्य होत होऊ घातलेली महायुती होऊ घातलेली जी युती आहे ती शिवसेना, शिंदे शिवसेना आणि ठाकरे गट यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होते. राजन तेली यांनी याला दुजोरा दिला आहे, त्याबाबत आपलं काय?
नाही नाही माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू संबंध तोडू. आणि राजन तेली कुठलाही नेता कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही. दोन माणसांना मी बी जे पीशी संबंध मानत नाही. एक तो परब, पहिलं नाव मला विशाल, आणि दुसरं राजन तेली. हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन.
त्यांनी राजन तेली यांनी अशी पण भूमिका मांडली आहे की पक्षाच्या वरिष्ठांकडे आम्ही जसा कणकवली शहरातील प्रतिष्ठित नागरिक व काही स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून हा प्रश्न.
प्रतिष्ठित नागरिकांना मी स्वतः राजन बसत नाही ना, मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना. सकून सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनाथ शिंदे का जमा करतोय माहीत नाही, मी भेटला काही सांगेन. एकदम नेते कसे, तो कोण तो विशाल काय त्याचं ऑफिसकडून का मोठा मिरज जसं कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा, त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे बी जे पीवर. तो जरा भेटू दे मग तुम्हाला कळेल. कुठेही भेटू दे, त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल. हां, मग वाचवायला कोणी येऊ दे.
साहेब, कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये तुमचे पुत्र निलेश राणे आमदार आहेत, तर त्या मतदारसंघाबाबत युती संदर्भात आपली काय भूमिका आहे?
मी सांगितलं ती ती व्हावीच म्हणतो मी जिल्ह्यात, त्या मतदारसंघ नाही जिल्ह्यात व्हावी.
साहेब, महायुती संदर्भात आपण म्हटलं जसं की महायुती जिल्ह्यामध्ये महायुती व्हावी म्हणून रत्नागिरीमध्ये सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करताना जिल्हा परिषद आणि नगरपंचायतच्या निगर नगर परिषदच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. जागा वाटपाबाबत काही फॉर्म्युला ठरलाय का?
नाही उद्या ठर
थोरला भाऊ भाजपा असणार आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, त्या अनुषंगानं.
नाही नाही थोरला भाऊ असं मोठा नाही, मुख्यमंत्री आमचे आहेत, बीजेपी मोठा पक्ष आहे, त्यामुळे थोरला भाऊ ते उद्या ठरवतील. मी आज जाणार संध्याकाळी, उद्या ठरवतील. फॉर्म्युला जेव्हा माझ्याकडे येईल तर मी विचार करेन त्याच्याबद्दल.
तर तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी एक विधान केलं आहे, काँग्रेस म्हणजे मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस, असे वक्तव्य केले तेलंगणाच्या मुख्यमंत्री.
नो कॉमेंट्स. माझा काय संबंध आहे तेलंगण, तो कोण माणूस पण मी ओळखत नाही, असं कोणी बोलेल. उद्या विशाल परब आणि इंडियावर बातम्या म्हणजे तसं जोक आहे. हां,
राज्यात जमीन घोटाळा उघड करण्यासाठी
हे कुठून येत आहे का बातमी आपल्याकडे? संपादकांकडून ऑफिसमधून ह्याच्यात काय?
टी व्ही नाईन टी व्ही nine राज्यात जमीन घोटाळा उघड करण्याची मालिका सुरू.
हां,
मीरा भाईंदरमध्ये मंत्री प्रताप सरनाईक यांनी दोनशे कोटीची जागा संस्थेसाठी तीन कोटी रुपयाला लाटली, विजय वडेट्टीवारांनी आरोप केला आहे.
आता हे काँग्रेसवाले आणि हे जे आहेत शिवसेना उद्धव गट, आता हे मागे लागले. आता कामधंदा काय नाही आहे, कामधंदे काय नाही, विषय काय नाही आहे. त्यामुळे जमीन घोटाळा असेल रितसर अर्ज करू दे, चौकशी होईल, कोर्ट कचरा होतील, त्याच्यावर कॉमेंट्स कर, जे काही होईल कारवाई कायदेशीर करावी मुख्यमंत्र्यांनी. आता त्यांनी पुण्याचा निर्णय दिलाच आहे ना, तसा आहे देतील.
दादा, चिपी विमानतळाचं क होणार ते सुरू होणार असं दिवाळीत असं घोषणा झाली.
हो, सुरू होणार. त्यासाठी लागणारी पैशासाठी केंद्रीय कन्सल्ट केंद्रीय मंत्र्याची मी आणली, मुख्यमंत्र्यांनी दिली, मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये मंजुरी केली. त्या प्रोसेसमध्ये कुठली एअरलाईन ते स्वीकारेल आणि इथे येईल. आणि माझं माझी इच्छा आहे की एन डी ओ इंडिगो यावी.
पण ते होईल. त्यासाठी लागणारा पेट्रोलच्या खर्चासाठी केंद्राने मान्यता दिली.
तर वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्गासाठी तुमचा सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. आता नेमकं सर कुठपत आलंय काय?
सर्वे तर झालेला आहे, फायनान्सचा प्रश्न आहे.
हं,
कोकण रेल्वेची आर्थिक स्थिती एवढी चांगली नाही आहे म्हणून जरा थांबलं आहे.
हं, हं.
जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याच्यावर पुढाकार घेतला, पैशाची मदत केली तर ते त्वरित होईल.
बरं.
पण ते फक्त फायनान्शियली याच्यासाठी थोडं थांबलं आहे थांबले पण ते होईल, लवकर होईल.
थांबलं.
माझी आग्रहामध्ये तीच मागणी आहे, पहिली आहे.
हो, तुमचा सर पाठपुरावा सुरू आहे.
दादा, अनेक उपजिल्हा रुग्णालयामध्ये ॲम्ब्युलन्स दिलेल्या आहेत, पण त्या ॲम्ब्युलन्समध्ये डिझेल अभावी त्या उभ्या आहेत आणि अनेक बिलं देखील रखडलेली आहेत आणि अनेकांचे त्यामुळे प्राण देखील गेलेले आहेत.
काय माहिती आहे?
नाही, असं काय नाही आहे साहेब.
असं कसं ना, तू कशा आधारे म्हणते का माहितीशिवाय बोलताय? असं कसं म्हणतो तू? मग चौकशी करून हे करतो, बोल ना.
ॲम्ब्युलन्स चालू आहेत सगळे असं.
नाही, तसं आहे.
नाही नाही, एकशे
नाही, तू असं म्हणू नको, तपासून आणि मला सांग, दुपारपर्यंत सांग, तीन वाजेपर्यंत
ठीक आहे, मी सांगतो. सी सी एस सी बोलतो आणि सांगतो लगेच.
साहेब,
लवकर आपण त्याचं हे करू. नसेल नसेल तर पेट्रोलची व्यवस्था करू. जो रुग्ण जाईल त्याची पेट्रोलची व्यवस्था करू.
राणेसाहेब, उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना शिंदेच्या शिवसेनेशी युती करू नका असे स्पष्ट संकेत दिलेले असताना सुद्धा कणकवलीमध्ये बहुधा होणारा हा राज्यातला पहिला प्रयोग होतोय.
अहो, एक तर उद्धव ठाकरे कोण आहे, कोण आहे त्याचं ऐकावं अशी परिस्थिती आहे का सांगा मला. एक झालं. आता कणकवलीत युती होते आहे का? तो कोण राजन तेली टेम्पररी आहे. हा, आता आलाय, अजून तो परमनंट व्हायचा आहे, अजून माझी आणि शिंदेची भेट व्हायची आहे. ते म्हणजे परमनंटचा सिक्का लागावं की न लागावं. आणि अशा बातम्या कशाला, काही होणार नाही. नाही
सर, राज्यामध्ये काय चित्र असेल नगरपंचायत निवडणूक?
ना का काय, बी जे पी एक नंबर, एकनाथ शिंदे दोन, असं होईल. बी जे पी मॅक्झिमम जागा महापौर, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष हे मिळवेल. अजून काही येतं तर लवकर सांगा. हे आली दुखणं झालंय. हा, आपले मुद्दे ठरून आलेले ते संपले काय मोबाईल मग इकडून चालू असतं.
दादा, अ, पार्थ पवार यांच्यावरती अ, जो जमीन घेतल्याचा आरोप होता त्यावर आता उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतायत मुलं सज्ञान झाल्यावर ते स्वतंत्र व्यवसाय करतात आणि जो व्यवहार झाला त्याची मला जराही माहिती नव्हती, कल्पना नव्हती.
आता आमच्या सरकारमध्ये असल्यामुळे, उपमुख्यमंत्री असल्यामुळे मी त्याच्यात काय बोलू शकत बोलू शकत मुद्द्यान संज्ञान असली तरी आज्ञाधारक असावी, बरोबर ना?
आता युतीबाबतचा निर्णय दोन दिवसात होईल. दोन दिवसात बैठक होऊन.
सिंधुदुर्गात
होईल दोन दिवसात मी परत येईन पाहिजे तर काय असेल दोन दिवसात. पण युती व्हावी याच विचाराचं मी.
झालं झालं म्हणा
हा, अरे तू संपवतो का मी?
ते सांगतायत.
त्यांचे प्रश्न संपले त्यांनी सांगावं, तू नको बोलू.
महायुती संदर्भात दादा उद्या बैठक किती वाजता असेल?
हे कसं आलं? बैठक माहीत नाही आता, ते पालकमंत्री वगैरे येत आहेत काय तर ते ठरवून होईल. आणि राज्याचे बीजेपीचे अध्यक्ष त्यांचं लक्ष सिंधुदुर्गावर आहे, ते येतील. ते प्रत्येक ह्याच्यात त्यांच्या आदेशाशिवाय काय होत नाही असं म्हणतात.
युती शंभर टक्के होती.
युती व्हावी असं म्हणा, माझं उद प्रत्येक वाक्य बघा व्हावी असं वाटतंय, उद्गार चिन्ह आहे, फुल स्टॉप नाही, क्वेश्चन मार्क नाही. हां, झालं.